नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, जो आता मोहिल शेठ धुमाल सुसगाव यांच्या नावाने आणि नियोजनात पलतो तो म्हणजे हिंदकेसरी विराट. तर भावांनो, हिंदकेसरी विराट उद्या नक्की कोणत्या मैदानात पलताना दिसणार आहे याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. आणि भावांनो, उद्याचा विराटचा पायरा देखील नवीन आणि टॉपचाच असणार आहे आणि टॉपच्या नियोजनात आपल्याला विराट शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार उर उद्या विराट आपल्याला दुसऱ्याच्या मैदानात पलताना दिसणार आहे. उद्या अमरापूर येथे भव्य दिव्य असं दुसरं मैदान होणार आहे. तर या मैदानासाठी आपला सर्वांचा लाडका विराट सज्ज झालेला आहे. आणि भावानं, मिळालेल्या माहितीनुसार विराट उद्या टॉपच्या नंदीसोबत पलताना दिसणार आहे आणि खरी अपडेट असणार आहे. मी आत्ताच माहिती घेतलेली आहे आणि तुम्हाला सांगलेलं आहे. तर भावानं, नक्कीच विराट आपण उद्या शंभर टक्के पलताना दिसणार आहे अमरापूर येथे. तर नक्कीच भावानं, टॉपचं नियोजन असणार आहे विराटचं देखील. आणि बकासूरला सध्या आरामावर ठेवलेलं आहे भावांनो. बकासूर सध्या आपल्याला मैदानात दिसणार नाही, डायरेक्ट रक्षाबंधन नंतरच आपल्याला बकासूर देखील पलताना दिसेल. आणि भावांनो, साम्राज्य देखील आरामावर असणार आहे माझ्या माहितीनुसार. आणि भावांनो, विराट हा उद्या आपल्याला शंभर टक्के पलताना दिसणार आहे. नक्कीच पायऱ्याचे देखील लवकरच व्हिडिओ येईल जसं समजल्यावर, आणि गटाचे देखील लवकरच येईल, जसं गट देखील आता पुकारण्याला चालू करणार आहेत. धन्यवाद भावांनो.